sakali या गावात हनुमान पेठ भागामध्ये विसर्जनासाठी बोलवण्यात आलेल्या वाजंत्री वाजवणाऱ्या इसमासोबत वाद घालू नको अशा बोलल्याच्या कारणावरून एका 33 वर्षीय तरुणाला 6 जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि स्टीलच्या धातूच्या कड्याने डोक्यावर मारून दुखापत केली, तसेच त्याला जीवेठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 1 september रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 2 september मंगळवार रोजी रात्री 11 वाजता 6 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे.
news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें.
sakali या गावात हनुमान पेठ परिसर आहे. या हनुमान पेठ परिसरात गणपती विसर्जनाकरिता बोलवण्यात आलेल्या वाजंत्री वाजवणाऱ्या इसमांसोबत एकाने वाद घातला, तेव्हा त्याच्याशी वाद घालू नको अशा बोलल्याच्या कारणावरून विवेक पुंडलिक मराठे वय 33 या तरुणाला परवीन पुंडलिक महाजन, दर्शन परवीन महाजन, युवराज अशोक महाजन, गोलू कोळी, भूषण ठाकूर व गोविंदा महाजन सर्व राहणार sakali या 6 जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली, धातूच्या कड्याने डोक्यावर मारून दुखापत केली आणि ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा yawal पोलीस ठाण्यात या 6 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.